आपल्याला माहित आहे की ज्यावेळेस आपण भारताच्या भूगोलचा अभ्यास करतो त्यावेळेस सगळ्यात पहिला मोठा प्रश्न आपल्या समोर येतो की भारताची भूसीमा सर्वाधिक कोणत्या देशाला लागून आहे, तर त्या ठिकाणी उत्तर येतं की बांगलादेश. आणि या बांगलादेशमधलं अस्थिरतेचं जे संकट आहे तर या संकटाबद्दल आज आपल्याला बोलायचं आहे. जी ए टू झेड हिस्ट्री आपल्याला बांगलादेशची पाहिजे. का तर बांगलादेश आपण पाहतो की ब्रिटिश कालापासून सुद्धा आपण ज्यावेळेस इतिहास वाचतो त्यावेळेस वारंवार वारंवार या ठिकाणी बंगाल प्रांत नवाबापासून ते या ठिकाणी लोकमान्य टिळकांच्या वंगभंग आंदोलनापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला बांगलादेश सोडून किंवा बंगाल सोडून आतापर्यंत चर्चा करता आली नाही. आणि म्हणून या बांगलादेशची समस्त आपल्याला जी स्टोरी आहे ही स्टोरी आज आपल्याला पाहिजे आहे की नेमका या ठिकाणी बांगलादेश खरंच पाकिस्तान बनत चाललाय का आणि भारतासाठी तो किती घातक आहे. का तर शेजारच्या घरात भांडणं चालू असताना आपण पण शांततेनं झोपू शकत नाही, हे आपल्याला शेजारच्याचा इतिहास माहित आहे. त्याच्यामुळे बांगलादेशचा इतिहास आपल्याला संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण पहिल्यापासून टप्प्या आपल्याला माहित आहे की सगळ्यात पहिल्यांदा ब्रिटिशांनी जी प्लासीची लढाई केली होती तिथून बंगालवरती कब्जा मिळवून भारतामध्ये सत्तेत प्रवेश केला होता आणि तिथपासून हा बंगाल हिट लिस्टवर राहिला. परंतु एकोणीसशे सत्तेचाळीस ला ज्यावेळेस आपण पाहतो की भारत पाकिस्तान फाळणी झाली, हे भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानना जो पश्चिम बंगाल आहे या पश्चिम बंगालवरती आपला दावा दाखल केला की हा मुस्लिम बहुसंख्य भाग आहे आणि हाच जो नौखालीचा इलाका आहे इथूनच आपण पाहतो की प्रत्यक्ष कृती दिन हा सुरू केला होता मोहम्मद अली जिनानं आणि तो दावा या ठिकाणी काँग्रेसने मान्य केला आणि तो दावा ब्रिटिशांनी मान्य केला, लॉर्ड माउंट बॅटनने मान्य केला आणि त्यानुसार बांगलादेश या राष्ट्रामध्ये पाकिस्तान या राष्ट्राची निर्मिती झाली. आणि ही निर्मिती झाल्यानंतर आपण पाहतो की पाकिस्तान असा तुकड्यासारखा तयार झाला. ह्या बाजूचा जो पाकिस्तान आहे हा पाकिस्तान जो आहे तो आजचा पाकिस्तान आहे आणि हा जो पाकिस्तान होता सन एकोणीसशे एकाहत्तर पर्यंतचा हा पाकिस्तान जो आज बांगलादेश म्हणून ओळखला जातो. यातला जो बहुसंख्य बंगाली हिंदूंचा भाग आहे तो पश्चिम बंगाल म्हणून भारताला जोडला हा एकोणीसशे सत्तेचाळीस ला आणि बहुसंख्य मुस्लिम भाग हा पश्चिम पाकिस्तान म्हणून ओळखायला सुरुवात झाली. ही ओळख एकोणीसशे एकाहत्तर पर्यंतच टिकली. त्याचं कारण असं होतं की या ठिकाणी जे शेख हसीनाचे वडील ज्यांच्याविषयी आपल्याला बोलायचं आहे तर त्यांचा मुद्दा यामध्ये फार महत्वाचा राहिला. का तर त्या ठिकाणी आपण पाहतो की एकोणीसशे एकाहत्तरच्या अगोदर काय दिवस ह्या ज्या लोकांना आहे पाकिस्तानमध्ये विशेष असं स्थान नव्हतं.
या लोकांना इकडच्या शासनामध्ये काय या ठिकाणी लय डिमांड नव्हतं. इकडचं शासन इथून चालायचं आणि या ठिकाणी या लोकांची भाषा जी बंगाली होती ते बंगाली या पाकिस्तानची नव्हती, यांची भाषा उर्दू होती. आणि त्याच्यामुळे इथं पहिलं भाषिक आंदोलन सुरू झालं आणि त्यातून एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जी स्थापन झाली, ज्याला आपण पाहतो मुक्ती वाहिनी सेना, ही स्थापन झाली. आणि या सेनेनं आपण पाहतो या ठिकाणी गुप्तचर मार्गानं गनिमी पद्धतीनं पाकिस्तान विरुद्ध आपली लढाई उभा केली. आता या लढाईमध्ये मुद्दा असा झाला की या लढाईला भला मोठा सपोर्ट केला होता इंदिरा गांधीजी. आणि आपण पाहतो भारताची जी मिलिटरीची कमांड हातात होती कॅप्टन मानेकशॉ यांच्याकडे होती. आणि या ठिकाणी भारताने यात मोठ्या प्रमाणात मदत केली आणि तिकडून पाकिस्तानची मिलिटरीनेही या ठिकाणी मुक्तीवाहिनी सेनेवरती कारवाई सुरू केली. आता त्या बंगाल ज्याला आपण बांगलादेश म्हणतो त्या बांगलादेशमध्ये त्याच वेळेस दोन गट होते. एक गट होता की पाकिस्तान पासून पूर्ण आम्हाला स्वतंत्र पाहिजे म्हणणारा एक गट होता आणि दुसरा गट होता जो पाकिस्तान्यांना या ठिकाणी मदत तिथं करत होता आणि त्यांचा उल्लेख रजाकार म्हणून केला. आणि ते स्टेटमेंट आज शेख हसीना यांना आपण पाहतो की बहुल आणि देश सोडून जायची बाब वेळ आली. का तर शेख हसीनांनी हे स्टेटमेंट केलं होतं की नोकऱ्या या ठिकाणी स्वतंत्र सैनिकांच्या वारसदाराला द्यायच्या नाहीत, मग काय रजाकारांना द्यायच्या. म्हणजे इतर जे यांच्या विरोधात बोलतायत त्यांना त्यांनी रजाकार समजलेलं होतं आणि आताही त्यावेळेस ही तीच परिस्थिती होती. आणि त्यात सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला नव्वद हजार पाकिस्तानी सैनिक आपल्या मिलिटरीनं कैद केले आणि बांगलादेश या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती केली. आता बांगलादेश या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती या ठिकाणी झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतो की अकरा जानेवारी एकोणीसशे बहात्तर ला पूर्व पाकिस्तानचं नाव बांगलादेश झालं आणि हे अधिकृत नाव आज पण चालू आहे. आता ह्यामध्ये जर महत्वाची भूमिका बजावणारे जे महत्वाचे नेते आहेत त्यांच्याविषयी थोडक्यात आपण माहिती घेणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे शेख मुजीबुर रहमान. हे शेख मुजीबुर रहमान म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो की शेख हसीना यांचे वडील एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर ला यांची हत्या या ठिकाणी आपण पाहतो बांगलादेशच्या या ठिकाणी जे विरोधी आहेत, ज्याला आपण पुढे बोलणार आहे, जे पाकिस्तानचे जमाते इस्लाम विद्यार्थी आहेत त्या संघटनेकडनं हत्या झालेली होती. आणि या ठिकाणी हे मुजीबुर रहमान बांगलादेशचे पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष होते, त्यानंतर पंतप्रधान होते आणि मुजीबुर रहमान यांना वंगबंधू या नावाने संबोधलं जातं आणि गांधीजींच्या विचाराचे नेते म्हणून सुद्धा यांना ओळखलं जातं. आणि यांनी जो स्थापन केलेला जो पक्ष आहे शेख मुजीबुर रहमान, म्हणजे आपण पाहतो की राष्ट्रपिता सुद्धा आहेत, त्या देशाचे राष्ट्रपिता म्हणून सुद्धा त्यांना संबोधलं जातं. आणि ह्या मुजीबुर रहमान यांचा पुतळा आपण पाहिला की कशा प्रकारे ह्या विद्यार्थ्यांनी उद्ध्वस्त केलेला होता. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी जे काय केलं त्याला एक युवा शक्ती म्हणणं हे नालायकपणाची व्याख्या होऊ शकते. का तर ही संघटना जे हे विद्यार्थी आहेत हे कम्प्लिटली तुम्हाला सांगतो पाकिस्तान आणि चीन पुरस्कृत किंवा तिथून निधी मिळणारे हे एक आंदोलक आहेत. का तर ज्या दिवशी आपण पाहतो शेख हसीना यांची सत्ता त्या ठिकाणाहून आउट होईल त्या मिनिटाला आपण पाहतो की भारतासाठी प्रचंड मोठा या ठिकाणी संकट आहे. का तर शेख हसीना ह्या बांगलादेश आवामी लीग ह्या पक्षाच्या प्रमुख आहेत. शेख हसीना वाजेद असं त्यांचं नाव आहे. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला त्यांचा जन्म आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो त्या देशाच्या दहाव्या पंतप्रधान दोन हजार नऊ पासून आहेत. या ठिकाणी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक दरम्यान त्या या पदावर होत्या, पण दोन हजार नऊ पासून त्या सातत्यपूर्ण या पदावरती आहेत. त्यांच्या विरोधात जे आहेत त्या खालेद जिया आहेत. कोण आहेत? खालेद जिया. ह्या खालेद जिया ह्या जर यांच्याबद्दल आपण पाहायचं झालं तर या खालेद जिया यांच्याविषयी आपण एक गोष्ट सांगू शकतो की यांना सध्या अटक केलेली आहे. म्हणजे शेख हसीनाने काय कमी राडा केला नाही, तुम्हाला सांगतो. एकोणीसशे एक्क्याण्णव ला या खालेद जिया या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या प्रमुख त्या ठिकाणी पंतप्रधान झाल्या होत्या. म्हणजे मुजीबुर रहमानची जी आपण पाहतो एक छत्री सत्ता होती त्याला एक्क्याण्णव ला यांनी आव्हान दिलं होतं त्या आर्थिक संकटाच्या वेळेस, आणि त्यावेळेस त्या पंतप्रधान राहिलेल्या होत्या शहाण्णव पर्यंत, आणि ते एक चांगल्या प्रतिस्पर्धी आहेत. परंतु त्यांनाही दोन हजार वीस मध्ये शेख हसीना यांनी अटक केलेली होती. आता हा राडा नेमका बंगालमध्ये कशामुळे घडलेला आहे ह्याच्यावर आपण बोलूयात. आणि त्या राड्याचं प्रमुख कारण आहे रिझर्वेशन अर्थात आरक्षण. का तर हे आरक्षण जे आहे हे आरक्षण भल्या भल्याचा खेळ करून गेलेला आहे. त्यात बांगलादेश काय आणि भारत काय आणि कोण काय. का तर हा मुद्दाच असा आहे की एखाद्या कम्युनिटीला विशेष सूट देणं ह्याचा परिणाम दुसऱ्या कम्युनिटीवर होतो, हा आरक्षणाचा बेसिक मुद्दा आहे. आणि हा बेसिक मुद्दा एकोणीसशे बहात्तर पासून तिथं सुरू आहे. एकोणीसशे बहात्तर पासून जे जे स्वतंत्र सैनिक म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो जे स्वतंत्र वाहिनी सेना होती त्याचे जे सदस्य होते त्यांना ती प्रमाणपत्र दिली होती की देशाच्या उभारणीत तुमचं महत्वाचं योगदान आहे आणि इथून पुढे तुमच्या पिढीला तुम्हाला स्वतःला सरकारी नोकरीतील तीस टक्के जागा देण्यात येतील.
आता ह्या तीस टक्के जागाचा खेळ असा झाला की दोन हजार अठरा मध्ये हे आरक्षण रद्द करण्यात आलं आणि हे आरक्षण रद्द केल्यानंतर या ठिकाणी मुद्दा त्या तिथून सुरू होतो का तर हे रद्द केलेल्या आरक्षणाला कोर्टात आव्हान देण्यात आलेलं होतं आणि कोर्टात आव्हान दिल्यानंतर तिथल्या उच्च न्यायालयाने सांगितलं रद्द केलेलंच बरं आहे, त्यात काय लय मोठा पॉइंट नाही. परंतु परत या ठिकाणी या सरकारनं काय केलं, याला सर्वोच्च न्यायालयात नेलं. आता सर्वोच्च न्यायालयात नेल्यानंतर तिथं निर्णय असा आला की सर्वोच्च न्यायालय पूर्ण मॅनेज होतं त्यांचं, जे शेख हसीना यांच्या बाजून होतं. का तर शेख हसीना जे आहेत यांना नोकऱ्यामध्ये आरक्षण द्यायला या ठिकाणी सकारात्मक होत्या. कुणाला? स्वतंत्र सैनिकांच्या पिढीला. का तर आता तिसरी पिढी होती यांची आणि जे विद्यार्थी आंदोलक आहेत, जे सुरुवातीला खरंच जेन्युइन आंदोलक होते, यांचं म्हणणं होतं की आता तिसऱ्या पिढीला आरक्षण कशासाठी. त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला एकवीस जुलैला की सरकारी नोकरीचं आरक्षण परत सुरू करण्यात येत आहे आणि स्वतंत्र वारसांसाठी केवळ पाच टक्के नोकऱ्या राखीव ठेवण्यात आलं होतं. याशिवाय दोन टक्के नोकऱ्या अल्पसंख्याक आणि अपंगासाठी राखीव होत्या. आणि या ठिकाणी परत त्यांनी आपण पाहिलं की सरकारी नोकऱ्यामध्ये सात टक्के आरक्षण हे ठेवण्यात आलं स्वतंत्र सैनिकांसाठी. आणि त्याच्या विरोधात एकवीस जुलैपासून विद्यार्थ्यांचा भडका उडला आणि सांगितलं ज्यांच्याकडे क्वालिटी आहे त्यांना तुम्ही रिझर्वेशन द्या. आता ह्या मुद्द्यामध्ये जर आपण पाहायचं झालं तर हे बरोबर होतं विद्यार्थ्यांचं, हे काय चुकीचा निर्णय नव्हता की ज्यांच्याकडे क्वालिटी आहे त्यांना द्या आणि तिसऱ्या पिढीला आरक्षण कशा पाहिजे. त्यावेळेस आपण पाहतो शेख हसीना यांनी या आरक्षणाच्या पाठीमागून त्या देशात बरेच खेळ केलेले आहेत. यामध्ये पहिला खेळ की जे जे आपण पाहतो की यांच्या पक्षाचे नेते आहेत शेख हसीना, यांना आजही स्वतंत्र सैनिकच समजलं जातं. आज यांना देशाचे या ठिकाणी आपण पाहतो सर्वोच्च नागरिकच समजलं जातं. दोन हजार नऊ दहा साली ज्यावेळेस खालिद जिया आहेत यांच्या पक्षावर यांनी कारवाई सुरू केली त्यावेळेस वडिलांच्या हत्येला जबाबदार आहेत असे पाच लष्कर प्रमुखांना त्यांनी फाशी दिली होती. तसंच कित्येक आपण पाहतो खालिद जिया यांच्या पक्षातील मोठमोठे नावं, मोठमोठे नेते दोन हजार दहा पासून जेलमध्ये सडत टाकलेले आहेत. का? का तर वडिलांच्या हत्येत सहभागी होता. म्हणजे यांच्या विरोधात कोण बोललं की त्याचा अर्थ त्यांनी असा लावलेला होता की देशाच्या विरोधात बोललं. जसं आपल्याकडे पण तोच अर्थ लावला जातो, पक्षाच्या विरोधात बोललं की देशाच्या विरोधात बोललं असा अर्थ आहे, तसा त्यांनी तो लावला आणि विद्यार्थ्यांचा रोष या ठिकाणी तयार झाला.
आता हा रोष तयार झाल्यामुळं या ठिकाणी याचा दांडगा फायदा घेतला जमाते इस्लामिक विद्यार्थी या संघटनेनं आणि त्याला भरपूर मोठी मदत केली पाकिस्तान आणि या ठिकाणी चीन. म्हणजे आता जे सरकार स्थापन झालेलं आहे ह्याला जी मदत झालेली आहे ही मदत झालेली आहे पाकिस्तान आणि चीनकडून. आणि भारतावर रोष तयार झाला का तर शेख हसीना यांना आश्रय दिला, पण भारतानं अधिकृतरित्या असं काय डिक्लेअर केलं नाही की आम्ही आश्रय दिलेला आहे, परंतु आमच्याकडे एखादा पाहुणा आला तर त्याला आम्ही पाठीमागं पाठवू शकत नाही, असं एक आपण उत्तर दिलेलं आहे. आता बांगलादेशच्या या गोष्टीचं संकट आपल्याला काय काय, पहिलं तर आपण पाहतो आसाममध्ये दंगली झाल्या, पश्चिम बंगालमध्ये या ठिकाणी आपण पाहतो भरपूर मोठ्या प्रमाणात कतली झाल्या. त्याच्याबरोबर आज आपण पाहतो की एखाद्या साध्या वेश्या बाजारखान्यामध्ये कुठं गेला तर तुम्हाला सर्वात जास्त तिथं बंगालीच मुली पाहायला मिळतील. म्हणजे इथपर्यंत त्यांच्यावर दुर्दैव कंडिशन आलेले आहे. त्याचं कारण आहे स्थलांतरित लोंढेच्या लोंढे या ठिकाणी बांगलादेशमधून कुठे येतात, भारतात येतात आणि या ठिकाणी त्यांच्या समोरचे जगण्याचे मार्ग बंद व्हा झालेले आहेत. आणि आज त्या बांगलादेशची काय लय धोरणातली स्थिती नाही तुम्हाला सांगतो. आज जर त्या बांगलादेशमध्ये आपण पाहायचं झालं तर आंदोलन कधी होतं, आरक्षणाचं आंदोलन कधी होतं, ज्या वेळेस लोकांच्या समोरचे उपजीविकेचे प्रश्न, सतरा कोटी लोकसंख्या, त्यातली कार्यकारी लोकसंख्या या देशाची आहे नऊ कोटी आणि नऊ कोटी कार्यकारी लोकसंख्येतील तीन कोटी लोक बेरोजगार आहेत. जो फॉरेक्स रिझर्व्ह आपण ज्याला म्हणतो परकीय चलन साठा गेल्या तीन वर्षात चव्वेचाळीस टक्क्यानं घटलेला आहे आणि बांगलादेशी चलनाचं अवमूलन अठ्ठावीस टक्क्यापर्यंत गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या देशामध्ये महागाईसारखी, बेरोजगारीसारखे प्रचंड मोठा प्रश्न तयार झालेला आहे. परंतु या देशाबरोबर भारताचे संबंध जर आपण पाहायचं झालं तर एकंदरीत दोन हजार वीस एकवीस ज्यावेळेस दिल्लीमध्ये परिषद झाली होती त्यावेळेस बांगलादेशला भारतानं निमंत्रित केलं तर विशेष पाहुणा म्हणून आमचा. दोन हजार वीस एकवीस मध्ये कोरोना असताना सुद्धा बांगलादेश आणि आपल्यामध्ये दहा पॉईंट अठ्याहत्तर अमेरिकन अब्ज डॉलरचा व्यापार झालेला होता. दोन हजार वीस एकवीस मध्ये त्यात चव्वेचाळीस टक्क्यानं वाढ होऊन तो अठरा पॉईंट चौदा अब्ज डॉलरवर गेला. दोन हजार बावीस तेवीस मध्ये पंधरा पॉईंट त्र्याण्णव अब्ज डॉलरवरती हा व्यापार आहे. वीज, ऊर्जा अशा कित्येक क्षेत्रामध्ये संयुक्त प्रोजेक्ट भारत आणि बांगलादेशमध्ये आहेत. ह्यामध्ये आपण पाहतो की आज आपण पाहतो की बांगलादेशकडून भारत सोळा अकराशे साठ मेगावॅट एवढी ऊर्जा विकत घेतो.
म्हणजे या देशाबरोबर आपले व्यापारी संबंध तर आहेतच आहेत, त्याच्याबरोबर आपण पाहतो सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर पाहायचं झालं तर बांगलादेशला आपली मोठी सीमा आहे, चार हजार किलोमीटरची सीमा आहे. आणि आपण पाहतो एकीकडे पाकिस्तानचं तगडं आव्हान, दुसरीकडे चीनचं आव्हान, तिसरीकडे ते अफगाणिस्तानला काय कळना झालेलं आहे, खाली श्रीलंकेबरोबर आपलं पटना झालेलं आहे. एकमेव संबंध आपलं चांगलं होतं ते म्हणजे बांगलादेश. आणि त्या ठिकाणी जर या ठिकाणी शेख हसीना पंतप्रधान राहिल्या तर ते संबंध चांगलेच राहतात. का तर बाकीचे पक्ष आले की ते शेख हसीना प्रमाणेच आपल्याला सुद्धा ट्रीट करतात, हा मुद्दा आहे. आणि म्हणून या सीमेवरची शांतता फार मोठा विषय आपल्यासाठी तयार होतोय. आता आपण पाहतो I S I हे ढाक्यातील आपण पाहतो परिस्थिती बिघडवायला फार मोठी कारणीभूत संघटना आहे. जमाते इस्लाम जी विद्यार्थी संघटना आहे आणि त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी छात्र शिबिरचा वापर करत आहेत आणि छात्र शिबिर संघटनेला हाताशी यांनी धरलेला आहे. आणि जमाते इस्लाम संघटना पाकिस्तानच्या अत्यंत जवळची संघटना आहे. गुप्त निधी ही या ठिकाणी वारंवार या संघटनेला दिलेल्याची आपण या ठिकाणी न्यूज पाहत असतो. त्याच्याबरोबर आपण पाहतो की चीनचा याच्यामध्ये भला मोठा हस्तक्षेप आहे. आणि ते त्याच्याबरोबर जर आपण पाहायचं झालं, टाइम्स ऑफ इंडियानं सांगितलेलं आहे की ह्या हिंसेला चीन सुद्धा तितकाच जबाबदार आहे. का तर भारताविरोधी हे आंदोलन या ठिकाणी एक माइंडसेट पोरांचा तयार करण्यात याला चीन कारणीभूत ठरतो. त्याच्याबरोबर जर आपण पाहायचं झालं की जमाते इस्लाम संघटना आणि तिथल्या होणाऱ्या हिंदूवरचे अत्याचार ही काही नवीन गोष्ट नाही. दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस छत्तीसशे दंगली झालेल्या आहेत आणि हजारो हिंदूच्या कतली करण्यात हे जमाते इस्लाम संघटनेचा मोठा हातभार आहे. त्या संघटनेची मानसिकता तुम्हाला लक्षात येत असेल की या ठिकाणी आंतरवस्त्र शेख हसीनांची कॅमेऱ्या समोर घेऊन फोटो बिटो काढलेले आहे, विद्यार्थी दाखवलेले आहेत. ही जी तालिबानी मानसिकता आहे ही मानसिकता फक्त या जमाते इस्लाम संघटनेचीच असते, दुसरी ही मानसिकता असू शकत नाही. तर ही बांगलादेशच्या संदर्भातली ए टू झेड माहिती आपण पाहतो. तुमच्या समोर जो मांडण्याचा प्रयत्न आहे हा प्रयत्न आपण केलेला आहे आणि ते तुमच्या लक्षात आलेलं असावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.